भरासाठी.
ते बी भरलं असेल त्याच्याकडे तोंडात मोटर लागली.
ते तर भरणारची.
एकूण ते हिरे याच्यावर झुरलं ते.
आरडू नका रे, आरडू नका आता, गपचित बसा तिथं. ते बा कशी बिलगले बुई मांजरं माणसं मागं लईच पागल ही मांजर.
तुम्ही कोण उठले हो? बसा खाली. बसल्या गपचूप बसले.
हे दांगडच करते, माणूस उठला ना की दांगड करते.
खाली बसा, खाली बसले बसले निघायचे खाली.
ते बा अरे काय दांगड करता? <laughs> हे बा ती उठला ते. हे बा यायला ना थंडगार सावलीत पडलं, एवढं उन्हाचं हे झालं, याला ऊन मला लागू आता उन्हामुळं तीच थंडीमध्ये थंडीत पडते ते उन्हाच्यामुळं.
अंधक तिसरा लंब लागतंय काय?
जा तिकडं, हो इकडं पटांगणात जरा जा तिकडं त्याच्याबरोबर. मग असं खेळा भांडणं
<laughs>
म्हणजे असं नाही कलाकार आहे मांजरं.
तिला फिरले असते ध्यान देत नाही.
पिल्ले आहे त्याचे कुठंतरी, ते दुसऱ्याची बी ना तिची बी किती पिल्ले आता, किती बाजार होतो वांडा याचा.
झोपला ते आता.
हे गेला आता तिकडं, हे थंड थंड जागा पाहता आलं तिकडं. आता ऊन लागू राहिलं, काय करण, तापमान वाढलं ना.
कुठे जाऊन बसलं
ते पुढं जाऊन बसलं आता, हे लोळलं आता, ऊन जास्त वाढलं त्याच्यामुळं ते आता बावळे करू लागले.
ते? तिथे कोण बसलं?
ती बसलं त्याचं त्याला हिवाळा येईल आता. चल रे आता, चाल नाही का, चल चल मग, चल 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 मग, उठ उठ मग, चल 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 मग, जायचं तिकडं. ते बावळ्याने करते असं ते. एक बसलं तिकडं जाऊन, ती गेलं तिकडं आता भांडणं खेळायला.
गेलं ते झोप.
ती बा अशी अशी करते ती, हे कोणा काही भांडणं. खास गोड जोडी.
असे दोघं बहीण भावंड विचारले.
हां, बहीण भावंड आहे ना ती. बहीण भावंड आहे ती. मारत नाही पण ती एकूणाकाला मारत नाही ती.
चालले करा. हा हा.
मारत नाही ती, एकूणाकाला मारत नाही. चला चला, नका धावणं करू. चला आता काय करणार तुम्हाला, जा घरामध्ये. चला घरात, चला चला घरात. हां, जा मध्ये, जा मध्ये. जा आता मध्ये बसा आता.